लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक Shri Ashok Babar sir, Islampur. Mobile number त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन्न सोळा अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
गाव माझे, गावाचे आरोग्य चांगले ठेवणे
गावाचे आरोग्य चांगले ठेवणे
आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे.
आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे.
ऑपरेशन मच्छर राबवल्यास डेंग्यूवर नियंत्रण सहज शक्य. पाणी साठवण टाक्यावरती झाकण, परिसर स्वच्छ ठेवणे आवश्यक. डॉक्टर नरसिंह देशमुख. पावसाळ्यापूर्वी प्रत्येक घराघरात दिवाळी दसऱ्यासारखी स्वच्छता केल्यास घरातील अडगळ, भंगार साहित्य दूर होते. इमारतीच्या टेरेसवर साचणाऱ्या पाण्यास योग्य उतार दिल्यास पाणी साचून राहणार नाही आणि इमारतीवरील टायर्स, इतर भंगार वस्तू दूर केल्याने घरातील डासांच्या अधिवासांची ठिकाणे नष्ट होतील. पर्यायाने डेंग्यूवर मोठ्या प्रमाणात नियंत्रण आणता येईल. त्यासाठी प्रत्येक नागरिकाने ऑपरेशन मच्छर राबवणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन डॉक्टर नरसिंह देशमुख यांनी केले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ आणि जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयात राष्ट्रीय डेंग्यू दिन साजरा करण्यात आला. त्यावेळेस डॉक्टर नरसिंह देशमुख बोलत होते. यावेळी डॉक्टर राहुल कुंडले, डॉक्टर विनायक कोरे, तालुका आरोग्य पर्यवेक्षक अमोलकुमार शेलार व सर्व कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पावसाळा सुरू झाल्यानंतर डासांची पैदास मोठ्या प्रमाणात होते. डेंग्यू, चिकनगुनिया, हिवताप, झिका या आजाराचे प्रमाण वाढते. त्याकरता घर व परिसरातील डास पैदास करणारे स्वच्छ पाण्याचे बॅरल्स, सिंटॅक्स टाक्या, हौद, परिसरातील टायर्स, फुलदाण्या, कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील भागात साठणारे पाणी, नारळाच्या करवंट्या, परिसरातील भंगार वस्तू, टायर्स, पाण्याची डबकी, गटारी यावर लक्ष केंद्रित करून नगरपालिका, आरोग्य विभाग आणि सर्व नागरिकांनी ऑपरेशन मच्छर राबवल्यास डेंग्यूसह अन्य कीटकजन्य आजारांवरती नियंत्रण मिळवणे सहज सोपे होईल, असेही वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नरसिंह देशमुख म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व डेंग्यू प्रतिबंधात्मक उपाययोजनांची माहिती आरोग्य सेवक विलास सावंत यांनी दिली, तर डास निर्मूलनाची शपथपत्राचे वाचन आरोग्य सहाय्यक बाळासाहेब हुबाले यांनी केले. कीटकजन्य आजार प्रतिबंधक उपाययोजनांच्या प्रदर्शनाची माहिती आरोग्य सेवक छगन मंडले यांनी दिली.
कीटकजन्य आजारांबाबत शासनाकडील सर्व मार्गदर्शक सूचनांचे पत्र आणि पावसाळ्यापूर्वी आणि पावसाळ्यानंतर नगरपालिका स्तरावर करावयाच्या सर्व प्रतिबंधात्मक उपाययोजनांची माहिती नगरपालिकेला देण्यात आली आहे. आरोग्य विभागाची सात पथके कीटकजन्य सर्वेक्षणासाठी व प्रतिबंधात्मक उपाययोजनासाठी नियुक्त केली असून नागरिकांनी त्यांना सहकार्य करावे. डेंग्यू डासाच्या पायावरती पांढरे पट्टे असतात. डेंग्यूचा डास दिवसा चावतो. येथील शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे डॉक्टर अशोक शेंडे यांचे अध्यक्षतेखाली डेंग्यू दिन साजरा करण्यात आला. शेवटी आभार वैशाली पाटील यांनी मानले. एडिस इजिप्ती नावाच्या संक्रमित मादी डासाच्या चाव्यापासून डेंग्यू होतो. या डासाची मादी स्वच्छ पाण्यात अंडी घालते. अंड्यातून अळी, अळीतून कोश आणि कोशातून डास अशा प्रकारे डासाचे जीवनचक्र असते. डासाला अंडी घालण्यासाठी मानवाच्या रक्तातील प्रथिनांची गरज असते. तर ताप, अंगदुखी, स्नायुदुखी, पोटात वेदना, डोकेदुखी, डोळ्यांच्या खोबणीत दुखणे, अंगावर पुरळ, धाप लागणे, थुंकीतून लघवीतून रक्त पडणे, उलटी होणे, थकवा येणे अशी लक्षणे आढळल्यास नागरिकांनी आजार अंगावर न काढता जवळच्या सरकारी रुग्णालयात तपासणी करून औषधोपचार करून घ्यावेत.